नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या SagarWave या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आहे मिलिंद शेठ कापडी यांच्या निवासस्थानी. हेच मिलिंद शेठ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे चिपळूण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला होता. कालांतराने काही राजकीय घटना घडल्या आणि त्यानंतर त्यांना या निवडणुकीतून माघार घ्यावी लागली. याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत. एकंदरीत या घटना कशा घडल्या ही सगळी माहिती आज मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. मिलिंद शेठ, SagarWaveमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला होता, राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्याला आदेश दिला की उमेदवारी अर्ज मागे घ्या. या सगळ्या घटना घडण्यामागचं कारण काय?
साधारणपणे कसं आहे की महायुती व्हावी या उद्देशानंच आम्ही सर्व तिन्ही पक्षाची आणि RPI पण आमच्याबरोबर होती.
हम्म.
आम्ही सर्वजण एकत्रितपणे लढायचं या उद्देशानं सर्वांचा निर्णय झालेला होता आणि त्या अनुषंगानंच आपण तयारी देखील केलेली होती की महायुतीच्या माध्यमातून, कारण का की समोरचे जर आपण उमेदवार पाहिले किंवा बलाढ्य उमेदवार आम्हाला आमच्या दृष्टीने वाटत होते, म्हणून मग त्यांच्याशी जर आपल्याला लढायचं असेल तर आपण जर एकत्रित लढलो, एक जिन्सी आपली जर ताकद लागली, मग उमेदवार तो कुठल्याही पक्षाचा असू दे किंवा महायुतीचा उमेदवार म्हणून जर लढला तर त्याला नक्की विजय मिळेल. ह्या उद्देशानंच आम्ही महायुती व्हावी यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करीत होतो, केले, आजही करतो आम्ही.
हम्म.
परंतु महायुती घडत असताना आम्हाला काही संकेत मिळत होते की मुंबईला एक मीटिंग झाली. त्या मुंबईला मीटिंगमध्ये भाजप आणखीन shiv sena म्हणजे शिंदे गट या दोघांची एकत्रितपणे एक मीटिंग झाली. आता त्यामध्ये सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब होते, उदयजी सामंत साहेब होते आणि इतर मंडळी त्यांची होती. पण त्या मीटिंगची देखील आम्हाला काही कल्पना नव्हती. आम्ही म्हटलं ठीक आहे, आता महायुतीची आपला जो निर्णय आहे तो आपण फायनल असल्यामुळे कदाचित त्यांनी आम्हाला बोलवलं नसेल. परंतु त्यानंतर देखील आम्हाला आमचे सन्माननीय आमदार शेखरजी निकम साहेब त्यांच्याकडे आम्ही सगळ्यांनी बसलो आणि त्यानंतर त्यांना आम्ही म्हटलं की आपण महायुतीच्या माध्यमातून एक मीटिंग घेऊया, कारण का शेवटी स्थानिक जे आमदार आहेत त्यांनीच आपल्याला पुढाकार घ्यायला पाहिजे, हा उद्देश आमचा होता.
हम्म.
म्हणून स्थानिक आमदार या नात्यानं युती टिकावी, युती एकत्रितपणे काम करावं म्हणून त्यांनी पहिलं पाऊल आम्ही उचललं. आम्ही आमची कोर कमिटी म्हणजे जिला आपण संपूर्ण आमचे वरिष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठ नेते, भाजपचे नेते, शिवसेनेचे नेते यांना सर्वांना एकत्रितपणे बोलवून आम्ही एक चर्चा केली त्या विषयावरती की बाबा आपल्याला कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार कोण असावा, नगरसेवकांचे उमेदवार कोण असावेत, कोणाला किती सीटा द्याव्यात, या संदर्भामध्ये आमची चर्चा चालू होती.
हम्म. हम्म.
चर्चा बऱ्याचशा ठिकाणी जे क्लिअर वार्ड होते, जिथे डिस्प्यूट काही नव्हतं किंवा जिथे ज्याला ज्याला उमेदवारी दिली तिथे दुसऱ्या पक्षाचा दावा नव्हता, असे काही वार्ड आमचे क्लिअर होत होते.
हम्म. हम्म.
आणि त्याच माध्यमातून नगरात काहींचं म्हणणं आलं की नगराध्यक्षांचा पहिला तिढा सुटल्याशिवाय हे खालचे आपले तिढे सुटणार नाहीत. आम्ही म्हटलं बरोबर आहे, हा विषय आहे, परंतु त्यावेळेला आमची प्रामाणिक भूमिका होती की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि आपले मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जी काय वरती चर्चा होईल, ज्यांना तो योग्य वाटेल आणि ज्याही पक्षाला कुठलाही उमेदवार दिला जाईल तो आपण स्वीकारायचा, मग तो कोणी कुठल्याही पक्षाला असू दे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या भावनेतून आम्ही आमचा तिथे निर्णय पण दिला होता आणि आम्ही सगळ्यांनी त्या पद्धतीनं त्या कामाला लागलो. हे करत असताना मध्यंतरी उदय साहेब सामंत साहेबांचा शेखर सरांना फोन आला की असं असं आहे, तेव्हा तुम्ही जरा मला मिलिंद कापडींची आपण जरा एकदा चर्चा करू आणि काय असेल तो आपला तिढा आपला सुटेल.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु तो तिढा असा काय म्हणता येणार नाही, कारण का तिढा नव्हता तो, तो एक फक्त आम्ही केलेली साहजिक आहे की प्रत्येकजण आपापल्या पक्षाचा उमेदवार मागण्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही ती मागितली होती.
हम्म. हम्म.
निर्णय शेवटी जो होईल तो आम्ही मान्य करणारच होतो, त्या बाबतीत प्रश्न नव्हता. पण सामंत साहेबांचा मी होतो, सामंत साहेब होते, आमचे तालुकाध्यक्ष आबूशेठ ठसाळे होते आणि आमदार शेखर सर होते. सावर्ड्याला ज्यावेळेला इथे आले त्यावेळेला त्यांच्या बोलण्यातून असं आलं की तुम्ही आम्हाला जरा सहकार्य करा, मी सांगतो म्हणून तुम्ही मागे घ्या आणि तुमचा तो हट्ट सोडा, आपण वर्ण आपल्याला साधारणपणे सेनेला सीट ती आपल्याला अपेक्षित आहे किंवा आम्हाला ती मागणी आम्ही केलेली आहे आणि आम्हाला ती मिळावी, त्यासाठी तुम्ही जर थांबलेत तर बरं होईल. आम्ही साधारणपणे विचार केल्यानंतर आम्ही तात्काळ तिथे तात्काळ सरांना रिक्वेस्ट केल्यानंतर आम्ही त्यांना निर्णय दिला की ठीक आहे, त्या विषयावरती काही जास्त काही चर्चा करायची गरज नाही, तो विषय आपला होऊन जाईल, त्याच्याबद्दल काही तुम्ही काळजी करू नका. खालच्या नगराध्यक्ष पदावरती खालच्या विषयासंदर्भामध्ये आपण चर्चा करूया असं आम्ही त्यांना बोललो.
नगराध्यक्ष पदावर. हम्म.
मग त्यावेळेला आमच्याकडे 10 लोकांची लिस्ट होती, कारण का साहेब स्वतः सामंत साहेब बोलले की 10 तुमची नावं आहेत ना, तुम्हाला आम्ही 10 सीट देऊ आणि तिकडे दोघांना आम्ही 9-9 सीट घेऊ, अशा पद्धतीनं 28 सीटचा आपला तिढा तिथे सुटेल.
हम्म.
मग त्यांनी आम्ही त्यांना सरांकडे कागद होता, सरांनी त्यांना 10 सीटचा कागद दिला आणि त्या कागदावरती त्यांनी हे पण विचारलं की ह्यातली मोस्ट कोणती आहेत तुम्हाला, त्यातली जरा तुम्हाला हायेस्ट कुठली पाहिजे तुम्हाला, ती पहिल्यांदा मला एक 5-6 नावं त्यातली द्या आणि बाकीच्या वरती मग जी काय होती ती आपण चर्चा करू.
हम्म.
त्या पद्धतीनं आम्ही 5-6 नावं त्यांना दिली. स्वतः सामंत साहेबांनी त्याच्यावरती टीक केली आणि त्या टीक करून जी 5-6 नावं होती ती त्यांच्या वरिष्ठांकडे म्हणण्यापेक्षा आपले जे स्थानिक इथले जे काही पुढारी होते त्यांच्याकडे ती दिली.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की तुम्ही जरा आता आम्ही समन्वय मेळावा आम्ही घेतलेला आहे आणि समन्वय मेळाव्यामध्ये जर आपण आलात आणि जर का तिथे आपण डायरेक्ट डिक्लेअर केलं समन्वय मेळाव्यामध्ये की बाबा आपली युती महायुती आपली झालेली आहे म्हणून, तर तुम्ही आपल्याला सुद्धा बरं पडेल आणि एक दिसायला चांगलं दिसेल, तर तुम्ही माझ्याबरोबर चला इकडं.
हम्म. हम्म.
आम्ही त्याला पण काही विरोध केला नाही. आम्ही 2 मिनिटं विचार केला आणि त्यांना सांगितलं की सगळेच काही येत नाही आहेत, सर सुद्धा आता बाहेरगावी चाललेत, पण मी आणि आमचे तालुकाध्यक्ष आम्ही दोघे जण येतो.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही तिथे गेलो.
आमची जी काही भूमिका होती ती मांडली की जर आम्हाला आधी कळवलं असतं तर आमची देखील काही लोक किंवा कार्यकर्ते आपल्या तिथे आले असते या मेळाव्यासाठी. परंतु विशेष असं वाटतं की त्यावेळेला सुद्धा फक्त सेना आणि भाजपचेच कार्यकर्ते आणखीन पुढारी आणखीन त्यांचा तो मेळावा होता. अर्थात तो गुहागर, khed आणखीन अशा संदर्भात त्यांनी तो बोलावला होता, तो त्यांचा अधिकार आहे, सामंत साहेबांनी तो बोलवलेला होता. त्याला सुद्धा बरेचसे नेते तिथे हजर होते. पण आमच्या चिपळूणच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आम्हाला तिथे कुठल्याही प्रकारचं निमंत्रण नाही, बोलवलेलं नाही, काही नाही. अशा पद्धतीने त्यांची सगळी ती चाल चालू होती. आम्ही तिकडे पण दुर्लक्ष केलं, आम्ही आमचं मत मांडलं आणि तो तिथे विषय आम्ही थोडासा दुर्लक्षित केला. आणि आपल्या ज्या स्थानिक ज्या आपल्या ज्या सीट्स आहेत त्या सीट संदर्भामध्ये आपण चर्चा करण्याचा आम्ही तिघे चौघे जण आमच्याकडे दोघे तिघे आम्ही असायचो, सेनेकडनं असायचे, भाजपकडनं असायचे. भाजपचे आमचे वरिष्ठ नेते अतुल काळसेकर होते, निरंजन डावखरे होते, ते यायचे. त्यांच्या बरोबर सुद्धा आमच्या 2 बैठका झाल्या. स्वतः इथल्या स्थानिक नेत्यांच्या बरोबर, भाजपच्या आणखीन सेनेच्या नेत्यांच्या बरोबर सुद्धा आमच्या 2-3 बैठका झाल्या. परंतु 1-2 सीटसाठी आमची वाटाघाटी थोडीशी जरा मान्य होती. आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं होतं की नगराध्यक्षाचा जरी आम्ही अर्ज भरला परंतु तो नगराध्यक्षाचा जो निर्णय वरच्या लेवलला होईल तो आपण मान्य करणार आहोत, आम्ही अर्ज तो मागे घेणार आहोत. त्या तोडीवरती आता तुम्ही स्थानिक ह्याच्यावरती आपण त्यावर चर्चा करूया. एक 2-3 सीटचं काही डिस्प्यूट होतं, एक 7 नंबर वार्ड होता, 9 नंबर वार्ड होता आणि 10 नंबर वार्ड होता. परंतु त्या ह्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला थोडंसं असं जाणवायला लागलं की जो तो नेता होता, आमच्या समोर बसलेले नेते होते, त्यांच्या प्रत्येकाच्या पसंतीच्या त्यांना सीट पाहिजे होत्या.
ते स्थानिक नेते होते,
स्थानिक नेत्यांना, की ही आमची ती आम्हाला पाहिजे, ती आम्हाला पाहिजे, ही आम्हाला पाहिजे, ती आम्हाला पाहिजे, इथं आमचा हा मुख आहे, तिथं आमचा तमुक आहे. पण त्याच पद्धतीनं आम्ही देखील आमचे दावे केले की बाबा आमचे काही ठराविक उमेदवार होते, त्या उमेदवारांना ह्या ह्या 4-5 सीट आहेत त्या आम्हाला तिथे लागतील. परंतु दुःख याचं होतं की सामंत साहेबांनी स्वतः टीक करून दिलेल्या कागदावरच्या सीट सुद्धा ते आम्हाला सोडायला तयार त्यांची मानसिकता दिसली नाही. आणि त्यांनी त्याच्यावरती सुद्धा चर्चा होऊन सुद्धा आज तिथे जी परिस्थिती दिसते ते शेवटपर्यंत त्या सीटसाठी सुद्धा आग्रही होते आणि तिथपासून त्याचं डिस्प्यूट होऊन आमच्या वाटाघाटीचे फेऱ्या ह्या चालू होत्या.
पण मग नंतर काय झालं?
नंतर असं झालं की आता त्यांचं म्हणणं आहे की ते आता तोडायचंच असेल तर बारीक सारीक कारणं सुद्धा पुरेशी होतात. तशा पद्धतीने ते बारीक सारीक काही कारणं सांगतात, हा असं बोलला, तो तसं बोलला, ते असं घडलं म्हणून असं घडलं. पण तसं कुठलंही काही घडलं नाही. प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, प्रत्येक पक्षाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो. त्या पद्धतीनं आम्ही देखील, मी जरी शहराचा अध्यक्ष म्हणून मत मांडलं होतं ना की आम्ही नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे, तो आम्ही केव्हाही वरच्या वरिष्ठ पातळीवरची आमची चर्चा चालू आहे, तो आम्ही मागे घेणार आहोत. आणि ज्या खालच्या ज्या सीट आहेत त्या जर योग्य तोडगा निघाला तर आम्ही त्यातनं सुद्धा एकत्रितपणे आम्ही लढणार आहोत. फक्त जर तोडगा नाही निघाला उद्या तर आमच्या सीट असू नयेत या नात्यानं आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या सुद्धा फॉर्म आम्ही भरायला सांगितलेले आहेत. आणि हे करीत असताना आम्ही फॉर्म भरले, परंतु मी कधी फॉर्म भरला की पहिला सेनेचा फॉर्म भरला गेला होता, त्याच्यानंतर मी फॉर्म भरला, आम्ही शेवटच्या दिवशी भरला फॉर्म तो.
की आम्हाला ज्याला ही दुपारी 1:30 वाजता समजलं की असं असं सेनेच्या आणि भाजपच्या लोकांनी सगळे फॉर्म भरून झालेले आहेत आणि त्यांनी आपापल्या फॉर्मला जिथे जिथे आमच्या सीट आहेत तिथे तिथे त्यांनी त्यांच्या सीट उभ्या केलेल्या आहेत. हे लक्षात आल्यानंतर आम्हाला त्यांची चाल लक्षात आली साधारणपणे. आता मी स्पष्टच बोलतो. तर त्यानंतर मग आम्ही सुद्धा निर्णय घेतला की जे आपले इच्छुक उमेदवार होते त्या इच्छुक उमेदवारांना आम्ही बोलवली आणि जास्त नाही पण 2-4 उमेदवार करून आम्ही 15 फॉर्म त्या दिवशी एकूण टोटल 15 फॉर्म आमचे भरले गेले. कारण का उद्या जर काय तडजोड करायची वेळ आली तर त्यांना मागे घेता येईल आणि आमच्या ज्या 10 सीट आहेत त्या 10 सीटवरती आमची तडजोड होईल ही शेवटपर्यंत आमची अपेक्षा होती. आणि दुःख असं आहे, दुसरं एक असं आहे की आमच्याकडे 28 सुद्धा उमेदवार होते, 28 ठिकाणी आम्ही उमेदवार उभे करू शकलो असतो, परंतु आम्ही ह्या युती होईल या उद्देशानं आणि ती युती व्हावी, कार्यकर्त्यांचं नुकसान होऊ नये ह्या भावनेतूनच आम्ही तो निर्णय घेत होतो. आणि म्हणूनच आम्ही आमचे काही कार्यकर्ते दुखावले, उमेदवार चांगले चांगले उमेदवार आम्ही त्या रिंगणातनं बाजूला केले, किंबहुना ते गेले सुद्धा असतील, आम्ही त्याला देऊ शकलो नाही म्हणून. परंतु एवढी परिस्थिती आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की शेवटपर्यंत काहीतरी होईल, म्हणून मी शेवटच्या दिवशी सुद्धा एक दिवस आधी आमचे कार्यकर्ते म्हणत होते की आपण शेवटच्या क्षणाला आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊया, तुम्ही आधी का घाई करताय? परंतु तसं नाही, राजकारणामध्ये प्रत्येकाला वेळ द्यावी लागते. म्हणून मी स्वतः सांगितलं की आपण एक दिवस आधी फॉर्म मागे घेऊया, म्हणजे एक दिवस आपल्याला चर्चेला वेळ मिळेल. काही त्यांचं म्हणणं असेल, काही आमचं म्हणणं असेल, मग त्या म्हणण्यातून आपल्याला काहीतरी मार्ग अजून पण निघू शकतो. म्हणून आम्ही एक दिवस आधी अर्ज मागे घेतला. पण त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे आम्हाला रिप्लाय किंवा काय होकार किंवा काय बोलावणं किंवा काय काहीही आलेलं नाही, काही झालेलं नाही. पण नंतर मग 3 वाजल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्यांची सगळी पूर्वतयारी या आधीपासूनची झालेली होती. आम्हाला बाजूला ठेवण्याचा काय त्यांचा प्रत्येकाचा युगो काय झाला असेल माहित नाही.
पण काय काय असेल ह्या मागचं कारण काय असेल?
आता तो खेळवत ठेवलं म्हणा किंवा आम्ही अंधारात राहिलो, त्यांनी ठेवण्यापेक्षा आमच्या लक्षात यायला पाहिजे होतं.
तुम्हाला खेळवत ठेवलं त्यांनी, पण एवढं तुमचे नेते अपरिपक्व कसे काय असू शकतात?
आम्ही विश्वासावर गेलो, विश्वास ठेवला, आणखी त्या विश्वासावरती आम्हाला ते देतील याची आम्हाला कल्पना होती किंवा होती नाही.
मग केसाने गळा कापला का?
आता हे ह्या बाबतीत मी गळाबिळा कापला असं म्हणणार नाही, परंतु निश्चितपणाने आम्ही जो विश्वास ठेवला तो विश्वासघात आमचा नक्की झाला.
पण मग कुठेतरी सरांची बार्गेनिंग पॉवर कुठेतरी कमी झाली का? त्यांचं प्रस्थ कमी झालं?
नाही असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की सरांचा स्वभाव अख्ख्या संपूर्ण आपल्याला तालुक्याला माहिती आहे, ते संयमी आणि शांत नेतृत्व आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठे असा हट्टाच केलेला नाही किंवा आक्रमकताची जशी जी भूमिका लागते ती कुठेही घेतलेली नाही. कारण का की आम्हाला खात्री होती की यातनं चांगला सन्माननीय तोडगा चांगला निघेल आणि वरिष्ठ ह्याच्यावरती सातत्यानं चर्चा करीत होते, सर देखील वरिष्ठांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यातनं मार्ग निघेल हा आम्हाला एक विश्वास होता, आशा होती, पण ती आमची धुळीच मिळाली.
आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राष्ट्रवादीने माघार घेतला, म्हणजे तुम्ही अर्ज मागे घेतलेत. 16 जणांचे अर्ज नगरसेवक पदासाठी आहेत, ते निवडणूक लढवत आहेत. असं असताना सुद्धा आमदारांनी सांगितलं आहे, शेखर निकम सरांनी, की आमचा पाठिंबा महायुतीला आहे, बरोबर, महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवणार.
दोन जे घटक पक्ष आहेत त्यांनी सुद्धा आपापल्या जागा 28 जागांवर उमेदवार उभे केलेले आहेत. मग हा विरोधाभास कसा आणि तुम्ही प्रचार कसा करणार?
नाही, कसं आहे, महायुतीचा धर्म पाळायचा हे तिघांनी ठरवला पाहिजे. परंतु आम्हाला असं वाटतं की महायुतीचा धर्म हा फक्त आम्हीच पाळतोय, कारण का आम्ही सन्मानपूर्वक आम्ही माघार घेतली. नगराध्यक्षाचा आम्ही त्यांना खुलं सांगितलं की तुमचा आता उमेदवार फायनल करा, आम्ही आमचा माघार घेतो आणि ह्यातनं काही तोडगा काढू. हा आमचा, आम्ही कोणी काय म्हणू दे, पण तो आमचा मोठेपणा आहे की आम्ही तो माघार घेतला, आणखीन बाकीच्या लोकांना संधी दिली. कारण का जर आम्ही कार्यकर्त्यांना संधी देत नाहीये तर कार्यकर्त्यांचं, ज्याला एखादा कार्यकर्ता उभा राहतो किंवा निवडणूक लढवतो त्याला काही पैशाच्या गोष्टी असतात किंवा काही विषय असतात, ते पण त्याला कुठून तरी तो उभे करतो. मग भले तो कर्ज काढतो किंबहुना काय जी आपली पुंजी ठेवलेली असेल ती वापरतो, पण त्याचं नुकसान होणे, कार्यकर्त्याचं नुकसान होता कामा नये. कार्यकर्ता आपला कुठला म्हणजे महायुतीचा तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते कुठे अडचणीत येऊ नयेत ह्या उदात्त हेतूनं आम्ही महायुती व्हावी म्हणून आम्ही महायुतीचा धर्म पाळला आणि मागे गेलो. आणखी त्यातनं चर्चा आपल्याला चांगल्या पद्धतीनं होईल अशी आम्हाला अपेक्षा होती.
पण मग नगराध्यक्ष पदासाठी महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायचं आणि बाकीची निवडणूक आहे ती पक्षातर्फे लढवायची, असं काही धोरण आहे का?
आता ते धोरण काय अजून तसं ठरलेलं नाहीये. त्यांनी जर स्वीकारलं, त्यांनी जर मान्य केलं तर ते प्रश्न आहे.
आता काय सगळं चित्र स्पष्ट झालंय,
परंतु आजपर्यंत काय त्यांनी आम्हाला कुठे साधा कॉल पण नाही किंवा साधं बोलावणं पण नाही झालेलं असं की बाबा एकत्र बसूया किंवा या किंवा अजून सुद्धा चर्चा करू किंवा अजून वेळ गेलेली नाही, अशा पद्धतीचं
म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी तुमचा सपोर्ट असणार नाही.
असं नाही. ते अजून तो निर्णय आमचा व्हायचा आहे, निर्णय होईल आमचा, ठरेल आता काय करायचं.
निवडणूक झाल्यानंतर निर्णय होईल. कधी होईल निर्णय?
नाही नाही नाही, कशाला, अजून 8 दिवस बाकी आहेत ना. 8 दिवसात काही घडामोडी होऊ शकतात किंवा कोणाला आता एक निश्चित आहे कोण येणार आहे कोण जाणार आहे ते तर आमच्या हातात राहणारच आहे ना शेवटी.
पण तुमच्यासारखा एक चांगला चेहरा असताना तुम्हाला माघार घ्यायला लावण्यात आलं, त्याच्यामध्ये तुमचा राजकीय बळी गेला असं वाटत नाही तुम्हाला? कारण तुम्ही नगरसेवक पदासाठी सुद्धा अर्ज भरलेला नाही.
नाही, राजकीय नाही भरला, त्याच सांगतो तुम्हाला. आमचं दुःख तेच आहे की आम्हाला नगरसेवक पदापासून आम्ही तिथं त्याग केला. नगरसेवक पण पद नको आम्हाला, आम्हाला दिलं तर नगराध्यक्ष द्या, पण नगराध्यक्ष सुद्धा जर तुमचा उमेदवार फायनल होत असेल तर आम्ही त्यातून थांबायची देखील आमची तयारी आहे. आणि हा राजकीय बळी म्हणता येणार नाही, ही केलेली आम्ही ऍडजस्टमेंट आहे का तर ही महायुती टिकावी म्हणून.
पण मग नगरपालिकेत आपला प्रवेश कसा होईल? मग
आता नगरपालिकेत प्रवेश काय, मी 2 वर्ष तिथं उपनगराध्यक्ष राहिलेला आहे, 2 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मला चांगलं नगरपालिकेची चांगल्या प्रकारचं प्रशासन माहिती आहे, सगळे व्यवहार माहिती आहेत, सगळे विषय माहिती आहेत, सगळी कामं माहिती आहेत. त्याच्यामुळे काय फार मोठं काय मला ते नगरपालिकेत जायलाच पाहिजे आणखीन तिथनं कामं करायला असं काय नाही. घरात बसून सुद्धा आमची कामं होतात, करतात. तेवढ्या चांगले संबंध आणखीन आपल्या स्वभावामुळे चांगले आमचे रिलेशन आहेत तिथे, त्यामुळे नगरपालिकेत जाऊनच कामं होतात असं काही नाहीये.
आपली उमेदवारी समजा निश्चित झाली असती तर आपण काय विजन मांडलं असतं शहरासाठी?
निश्चितपणे सांगतो तुम्हाला की मला 2 वर्षाचा चांगला अनुभव आहे, दोन टर्मचा अनुभव असल्यामुळे तिथले खाचखळगे मला माहिती आहेत.
2 टर्मचा.
काही कामं प्रलंबित आहेत, काही कामं करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला कौतुकानं सांगतो, सन्माननीय लोकप्रिय आमदार शेखरजी निकम साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत जेवढा निधी कुठल्याही आमदारांनी आपल्या नगरपालिकेला दिला नाही त्यापेक्षा कितीतरी पटीनं म्हणजे जवळजवळ 270 कोटीची कामं हे आज आपल्या चिपळूण शहरामध्ये प्रस्तावित आहेत, मिळालेली आहेत आणि त्यांचं कामं चालू आहेत. आणि त्याचा पुढाकार हा स्वतः मी शहराध्यक्ष म्हणून या नात्यानं आम्ही सुचवलेली कामं ती होती. आणि त्याचबरोबर तिथल्या स्थानिक ज्या त्यावेळेचे नगरसेवक असतील सगळ्याच पक्षाचे आणि प्लस त्यामध्ये तिथले CO किंवा कर्मचारी वर्ग यांच्याकडनं ती एस्टिमेट करून घेणं, त्याचा प्रस्ताव तयार करून घेणं, ही रातोरात ती पाठवणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण घालल्या. आणि म्हणून आज चिपळूण शहरामध्ये एक विकास जो आपल्याला विकास काय असतो तो दिसतोय, तो निव्वळ त्यामुळेच दिसतोय.
आणि पण तुमचं विजन काय आता? तुम्ही जी निवडणूक लढवणार होतात नगराध्यक्ष म्हणून, त्यावेळी तुम्ही विजन काय मांडणार होता? तुमचा अजेंडा काय होता?
आमचा अजेंडा हा विकासावरतीच होता. प्रामुख्यानं सत्ता आज आपली युतीची सत्ता आहे, त्याचबरोबर आपल्याकडे आता जे आमदार स्थानिक आमदार आहेत ते देखील त्या तळमळीनं काम करतायत आणि म्हणूनच आमचा विकासावरती अजेंडा होता, विकासावरती आमचा फोकस होता. पूर्वी जो विकास केला त्याचबरोबर आज चिपळूणचा पाण्याचा प्रश्न होता, त्या पाण्याच्यासाठी जवळजवळ 155 कोटींची योजना जी आणलेली आहे ती आपल्याला प्रामुख्याने कशी राबवतो चांगल्या पद्धतीने तो विजन आहे. त्याचबरोबर आता खेळाची मैदानं सरांनी आपल्या ग्राउंडवर जी काय पवन तलाव असेल, आमचं गोळकोटचं मैदान असेल किंवा उक्ताडचं मैदान असेल, ही आपण जी आत्ता जी 3 कामं मैदानांची झालेली आहेत ती देखील चांगल्या प्रकारे अधिक प्रमाणामध्ये आणखी चांगली कशी डेव्हलप करता येतील त्याकडे सातत्यानं लक्ष असेल. शहरामध्ये विशेषतः करून अगदी जो प्रश्न आपला आहे तो पार्किंगचा, हा पार्किंगचा जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने आपल्याला सोडवला गेला पाहिजे. आणि दुःख वाटतं की आज 30 वर्षापूर्वी जे वनवेचे मार्ग आहेत ते आज देखील तेच आहेत. आज शहराचा विस्तार वाढला, शहराची वस्ती वाढली, त्याचबरोबर शहराचं राहणीमान बदललेलं आहे आणि शहरामध्ये आपल्या तशा पद्धतीनं रस्ता देखील झाला असेल तर ते देखील चेंजेस होणं आज प्रामुख्यानं गरजेचं आहे. कारण आज आपण शहरामध्ये बाजारामध्ये गेलो तर आपल्याला जाणवतं की गाड्यांचा जो काही त्रास होतोय किंवा पार्किंगचा जो त्रास होतोय त्यावरती आपल्याला उपाय काढणं आज एक गरजेचं आहे. त्याचबरोबर बारीक बारीक ज्या गोष्टी असतात मग ते वैद्यकीय शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा छोट्या मोठ्या स्पर्धा असतील त्या देखील तितक्याच गरजेच्या आणि त्या ताकदीच्या आपल्याकडे व्हायला पाहिजेत. चिपळूणची ही सांस्कृतिक राजधानी आहे. आज सन्माननीय आमदार शेखरजी निकम साहेब यांच्या पुढाकारानं आणि त्यावेळीचे पालकमंत्री आपले वायकर साहेब, आणखीन आताचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आज आपल्याला अश्वारूढ पुतळा आपल्याकडे जो उभा राहिलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, ते देखील एक आपल्याला चांगल्या प्रकारचा आपला आज शान आपल्या चिपळूणमध्ये झालेली आहे. कित्येक दिवस सांस्कृतिक केंद्र बंद होतं ते देखील आज चालू झालेलं आहे. असे कित्येक प्रकारची कामं मार्गी लागलेली आहेत. आणि त्याचबरोबर जे आपल्याला प्रामुख्याने जाता प्रश्न आपल्या शहरामधले आहेत ती फार पूर्वीपासून जवळजवळ 20-22 वर्षापासून प्रलंबित जी कामं आहेत, जी बंद पडलेली कामं आहेत, मग ती भाजी मंडई असेल, मटण मार्केट असेल, आमचं महिलांचं क्रीडा संकुल असेल, असे कित्येक कामं आज ती आपल्याला पडलेली आहेत आणि ती पूर्णत्वात गेलेली नाही, ती नागरिकांना त्याचा कोणताही फायदा होत नाही. ती तात्काळ कशी चालू करता येतील, त्यासाठी अधिकचा निधी आपल्याला लागणार आहे का, त्यासाठी देखील आपण प्रोव्हिजन करणार आहोत आणि करणार होतो. आता करणार आहोत म्हणजे जर आमची प्रामुख्याने आमचे 15 उमेदवार आज उभे आहेत, जर ते सत्तेत आले तर निश्चितपणानं ते देखील आम्ही हे प्रश्न मार्गी लावू आणि चिपळूणकरांना विकास काय असतो आणि आमदार काय करू शकतात हे त्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं त्यांना दाखवून देऊ.
तुमचं महायुतीच्या उमेदवारासमोर बलाढ्य उमेदवार आहेत आघाडीतर्फे आणि त्यांना भास्कररावांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिला. आजच पत्रकार परिषद झाली, तर किती आव्हानपूर्ण वाटते निवडणूक महायुतीला?
तर कसं असतं की आव्हान हे प्रत्येकाला घ्यावंच लागतं. मग त्यातून जो तुल्यबळ असेल, जो सक्षम असेल तो त्यातला उमेदवार निवडून येतो. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चांगले उमेदवार दिलेत हे देखील आम्हाला पटते, पण आमचे जे उमेदवार आहेत ते देखील तुल्यबळात आहेत आणि ते त्याला निश्चितपणानं फाईट देतील आणि ते निवडून येतील. चिपळूण शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच एक प्रामुख्यानं जो चिपळूण आज आपली 150 वर्षाची नगरपालिकेची इमारत आहे, ते इमारत देखील आज मोडकळीस आलेली आहे आणि त्या इमारतीचा सुसज्ज इमारत कशी चांगली व्हावी त्यासाठी सुद्धा 32 कोटीचा आज प्रस्ताव आपण शासनाच्या दरबारी शेखर सरांच्या माध्यमातून गेलेला आहे. गांधारेश्वरला देखील आपल्याला 3 कोटीचा निधी त्या तिथे सुशोभीकरणासाठी सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर नगरपालिका ते बहादूर शेख नाका आणि चिंच नाका ते आपलं पॉवर हाऊस हे रस्ते रुंदीकरण करून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते कसे करता येतील आणि त्याचा नागरिकांना चांगली जास्तीत जास्त फायदा होईल, तर रुंदीकरण करून एक शहराची विशेष डेव्हलपमेंट करण्याचा मनोदय आणि त्याचा प्रस्ताव आज देखील शासन दरबारी आज गेलेला आहे आणि तो देखील आता काही दिवसामध्ये तो मार्गी लागेल याची मला निश्चितपणानं खात्री आहे.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारून आपण ही मुलाखत थांबूया. तुमच्या उमेदवारासंदर्भात आणि मतदारांना काय आवाहन कराल?
मी सर्व चिपळूणवासियांना आवाहन करेन की चिपळूणची जनता जी आहे ती सुज्ञ जनता आहे आणि चिपळूण हे आपलं सांस्कृतिक राजधानी आहे आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की चिपळूणचे मतदार हे जागरूक मतदार आहेत. त्याच्यामुळे सर्व मी माझ्या चिपळूणवासियांना आवाहन करेन की जे आम्ही उमेदवार दिलेले आहेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, भले काही ठिकाणी ते आर्थिकदृष्ट्या कमी पडतील, परंतु निश्चितपणानं मला खात्री आहे की आपण कोणत्याही विषयामध्ये न अडकता त्या उमेदवारांना आपला म्हणून उमेदवार समजून आपण सर्वजण आम्हाला मदत कराल आणि आमचे सर्वच्या सर्व उमेदवार विजयी कराल एवढी आपल्याला खात्री आहे. आणि आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण आमच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या एवढीच आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, मिलिंद शेठ कापडी यांनी याच्या मुलाखतीमध्ये एक सस्पेन्स असा कायम ठेवला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते किंवा मतदार हे नेमकं कोणत्या उमेदवाराला मतदान करणार आहेत. तूर्त आम्ही ही मुलाखत इथं थांबवतो. ही मुलाखत आपणाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा SagarWave. धन्यवाद मिलिंदजी.
Thank you sir.
अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि सत्यनिष्ठ बातम्यांसाठी SagarWave आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.